नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे फ्रोजन शोल्डरचा त्रास सतावतोय, म्हणजे वारंवार खांदा दुखत आहे का? फ्रोजन शोल्डर किंवा ॲडेसिव्ह कॅप्सुलायटिस हा खांद्याचा एक सामान्य व दीर्घकालीन विकार आहे. यामध्ये खांद्याच्या सांध्याभोवती असलेल्या ऊतीमध्ये सूज येते, जाडसरपणा व घट्टपणा निर्माण होतो. परिणामी खांद्याची हालचाल अत्यंत मर्यादित होते. फ्रोझन शोल्डर या विकारामध्ये रुग्णास तीव्र वेदना, खांदा हलवण्यास अडथळा आणि दैनंदिन कामामध्ये अडथळा जाणवतो. सुरुवातीला सौम्य वाटणारा हा त्रास हळूहळू वाढतो. वेदना, हालचालीचा अडथळा आणि स्नायूंचा जाडसरपणा यामुळे रुग्ण हैराण होतो. सुरुवातीस हलक्या फुलक्या हालचालीमध्ये अडथळा येतो, पण नंतर दैनंदिन कामामध्ये सुद्धा अडचण निर्माण होते. आता खांद्याची रचना आणि कार्यप्रणाली कशी आहे बघा. मानवी खांदा हा बॉल अँड सॉकेट प्रकारच्या सांध्याचा एक अत्यंत लवचिक आणि महत्त्वाचा भाग आहे. या सांध्यामध्ये वरच्या हाताचे हाड ह्युमरस आणि खांद्याचा पाट म्हणजे स्कॅपुला आणि कॉलर बोन क्लॅविकल यांचा समावेश असतो. या सांध्यास वेढून ठेवणाऱ्या ऊतींना कॅप्सूल्स म्हणतात. या कॅप्सूल्समध्ये सायनोव्हियल फ्लूइड असतो, जो सांध्यास योग्य प्रमाणात वंगण म्हणजे लुब्रिकेशन देतो. फ्रोझन शोल्डरमध्ये या कॅप्सूलमध्ये सूज येते, ऊती जाडसर होतात आणि चिकट बनतात. याला ॲधेसिव्ह म्हणतात. यामुळे सांध्यामध्ये हालचाल करताना वेदना, कळ येते, त्यामुळे अडथळा येते. फ्रोझन शोल्डरच्या टप्प्यावर लक्षणामध्ये वाढ. फ्रोझन शोल्डरच्या पहिल्या टप्प्यामध्ये, या टप्प्यात हळूहळू वेदना वाढतात. संध्याकाळी किंवा रात्री वेदना अधिक जाणवतात. खांद्याची हालचाल कमी कमी होते. हा टप्पा सहा आठवड्यापासून नऊ महिन्यापर्यंत चालतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये, या टप्प्यात वेदना काहीशी कमी होते, पण खांद्याचा जडपणा खूप वाढतो. खांदा हलवणे अत्यंत कठीण होते. कपडे घालणे, केस विंचरणे, डबा उचलणे यासारख्या साध्या कामातही अडचण येते. हा टप्पा चार ते सहा महिने टिकतो. तिसरा टप्पा म्हणजे थोईंग स्टेज. या टप्प्यामध्ये हळूहळू हालचाली पूर्ववत होतात, वेदना कमी होतात, खांद्यामधील जाडसरपणा कमी होतो. पूर्ण बरे होण्यासाठी सहा ते दोन सहा महिने ते दोन वर्षे लागू शकतात. आता याची कारणे काय आहेत? या विकारामागे ठोस कारण निश्चित नाही, मात्र काही विशिष्ट परिस्थितीमध्ये हा त्रास आढळून येतो. मधुमेह, डायबिटीस या विकारामध्ये रुग्णामध्ये फ्रोझन शोल्डरची शक्यता अधिक असते. थायरॉइड विकार, हायपोथायरॉइड किंवा हायपरथायरॉइडच्या रुग्णामध्ये हा त्रास दिसतो. याशिवाय हृदयरोग व पार्किन्सन सारखे आजार असल्यास, शस्त्रक्रिया किंवा अपघातानंतर खांद्याची हालचाल कमी झाल्यास ही समस्या अधिक जाणवण्यास शक्यता असते. महिलांमध्ये विशेषतः चाळीस ते साठ वयोगटामध्ये फ्रोझन शोल्डरची समस्या अधिक जाणवण्याची शक्यता असते. याची लक्षणे काय आहेत? खांद्यामध्ये बोथटपणा आणि सतत वेदना जाणवतात. विशेषतः बाहेरील भागात व कधी कधी वरच्या हातात वेदना जाणवतात. हालचाल करताना वेदना वाढते, हालचालीची मर्यादा येतात. स्वतःहून किंवा दुसऱ्या मदतीने खांदा हलवता येत नाही. रुग्णाचा इतिहास, वैद्यकीय इतिहास, लक्षणे, शारीरिक तपासणी याच्या आधारे निदान होते. सुयोग्य पद्धतीने उपचार घेतल्यास फ्रोझन शोल्डर सर्जरीशिवाय बरा होऊ शकतो. उपचाराचा उद्देश वेदना कमी करणे, हालचाल वाढवणे, पुन्हा ताकद येण्यासाठी मदत करणे हा असतो. फ्रोझन शोल्डरमध्ये रुग्णाने संयम बाळगणे फार महत्त्वाचे आहे. हा त्रास बरा होण्यासाठी बराच काळ जावा लागतो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.